हा संसार म्हणजे पूर्णपणे नश्वर रूपाचा आहे. जन्ममृत्यूच्या बेड्या यामध्येच आपण अडकून राहतो आणि मग आपले हे जे भोग भोगण्यासाठी आपण या योनीतून त्या योनीत असा गर्भधारणेचा प्रवास करत बसतो. हे कुठंतरी आपल्याला थांबवावं असं वाटत असेल आणि आपल्या आयुष्याचं खरंच सार्थकी चि- लागावं आणि आपण ह्या संसाराच्या ओझ्यातून मुक्त व्हावं असं जर वाटत असेल तर एकच पर्याय आहे. तो पर्याय म्हणजे ईश्वराचं किंवा पांडुरंगाचं नामस्मरण करणं, त्याच्या चरणी लीन होणं, आपलं चित्त त्याच्या स्वाधीन करणं. संत नामदेव महाराज त्यांच्या या अभंगामधून अशाच प्रकारची शिकवण आणि जाण आपल्याला करून देतात. ते म्हणतात की आलेनो संसारा सोडवणे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. प्रपंच न सरे कदा कल्प कोडी, वासनेची बेडी पडे पाया. व्यर्थ मायादेवी गर्भवास गोची, नश्वर भोगाची नाना योनी. नामा मने पहा विचारुनी मनी, स्मरावा निर्वाणी पांडुरंग. या अभंगाद्वारे ते सांगतात की कशा प्रकारे आपण या संसारामध्ये आल्यानंतर गुंतत जातो, अडकत जातो आणि मग या संसाराच्या विषयरूपी सुखदुःखाच्या भोगवासामध्ये आपण एवढं भोगत राहतो आणि मग यातून बाहेर पडण्याचा खरा मार्ग आपल्याला सापडत नाही. जर आपल्याला खरंच चांगलं आयुष्य जगायचं असेल आणि चांगल्या गोष्टीसाठी जर स्वीकार करायचा असेल तर ईश्वराच्या नामस्मरणाशिवाय दुसरं काहीही योग्य नाही. या अभंगाद्वारे संत नामदेव महाराज काय सांगतात की आले नो संसारा सोडवणे करा, शरण जा उदारा पांडुरंगा. म्हणजे काय की या संसारामध्ये आड आलो आपण की आपल्याला हे दुःख सुख माया मस्क ह्या सर्व गोष्टी आपल्यामध्ये आल्या आणि मग अशा बहुपाशामध्ये आपण अडकून बसतो आणि मग आपल्याला त्याच्यातून बाहेर पडणं, सोडवणूक करून घेणं अवघड जातं. अशा वेळेला आपण काय केलं पाहिजे तर आपण त्या पांडुरंगाला शरण गेलं पाहिजे, कारण तोच या गोष्टीचा सर्व करता करविता आहे. तोच आपल्याला याच्यातून सुखरूपपणे बाहेर काढू शकतो आणि खरं आत्मस्वरूपाचं ज्ञान किंवा ओळख तो आपल्याला करून देऊ शकतो. पुढच्या पद्यात ते काय म्हणतात तर प्रपंच न स्मरे कदा कल्प कोडी, वासनेची बेडी पडे पायी. म्हणजे काय की या प्रपंचामध्ये आपण पडल्यानंतर कधीच बाहेर पडू शकत नाही. इथल्या गोष्टीच संपत नाही, त्याचा अंतच लागत नाही. त्यामुळे आपण यातून बाहेर पडत न पडता आतल्या आत आपण गुंतून गुरफटून जातो आणि कितीही कल्पकोटी जन्म घेतले तरी देखील यातून बाहेर पडणं हे मात्र आपल्याला शक्य होत नाही. आणि शेवटी काय होतं तर वासनेची बेडी आपल्या पाया पडते आणि आपण त्याच बेडीमध्ये अडखळून राहतो. पुढे जाऊन अजून ते सांगतात की व्यर्थ मायादेवी गर्भवास गोची, नश्वर भोगाची नाना योनी. आपण इथं ह्या संसारामध्ये आल्यानंतर मायाजालाच्याच गर्भवासामध्ये ह्या गोचीमध्येच आपण अडकून बसतो आणि याच्यातून बाहेर कसं पडावं याचा मार्ग आपल्याला सापडत नाही.
कारण सर्वत्रच मायाजालानं व्यापलेलं असल्यामुळं याच्यातून बाहेर कसं पडावं, यातून आपली सुटका कशी करून घ्यावी याचं खरं ज्ञान आपल्याला सापडत नाही, उमगत नाही आणि मग आपण याच भवसागरामध्ये अडखळत राहतो. ह्या नश्वर भोगासाठी आपण भोगण्यासाठी नश्वर जगातले भोग आपण नाना योनीमध्ये प्रवेश करत राहतो, परंतु मुक्ती मात्र मिळत नाही आणि ह्या भोगामध्ये अडकून राहतो. मग दुःखाचा सामना करत बसतो. यासाठी आपल्याला ईश्वराचं, देवाचं नामस्मरण केल्याशिवाय दुसरा काहीच पर्याय नाही. शेवटच्या कडव्यात नामदेव महाराज सांगतात की नामा म्हणे पहा विचारुनी मनी स्मरावा निर्वाणी पांडुरंग. आपल्या मनाला विचारून तरी तुम्ही पहा की याच्यामध्ये काय करायला पाहिजे, आपल्या मनामधून आपण काय केलं पाहिजे, तर या पांडुरंगाचं नामस्मरण केलं पाहिजे, ईश्वराचं चिंतन केलं पाहिजे, ध्यान केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला जर हा पांडुरंग आपण स्मरला तरच आपल्याला या विषयरूपी सुखातून, या सापडलेल्या नश्वर जगातून बाहेर पडण्याचा, मुक्तीचा खरा मार्ग सापडेल आणि आपलं आयुष्य हे सुखकर होऊ शकतं. थोडक्यात काय, तर हा अभंग आपल्याला ह्या नश्वर मार्गातून, या नश्वर जगातून बाहेर पडण्यासाठी मदत करतो. ईश्वर भक्तीचं, नामस्मरणाचं महत्त्व अधोरेखित करतो आणि कशा प्रकारे आपण आयुष्यात या नामस्मरणाचं महत्त्व केलं पाहिजे आणि नामस्मरण करून ईश्वराला प्रसन्न करून आपलं सुख कशात आहे हे जाणलं पाहिजे, याचंच आपल्याला हे संदेश देत असतो. जय जय रामकृष्ण हरी. हा.